कोकण, मासे आणि बरंच काही. कोकण म्हटल्यावर मासे हे असतातच. कोकणामध्ये आल्याच्यानंतर मासे खाल्ले नाही असं होणारच नाही. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, नदी आहे आणि इथून मागे 1 किलोमीटरच्या अंतरावर समुद्र आहे. त्याच्यामुळे कोकणामध्ये आता मी देवबाग या गावात आहे. चॅनलवरची जर मागची व्हिडिओ तुम्ही बघला असाल म्हाराईची, म्हारय कसे कसे काढतात, ते का काढूचं साधन खायचा, ती व्हिडिओ जी म्हाराईची काल आपण तुम्ही जर बघला असाल, जर नाही बघला तर चॅनलवर जाऊन बघा. तर त्याच म्हाराई संदर्भात म्हणजे मोठ्या शिंपल्या संदर्भात ही व्हिडिओ असा. तर नमस्कार गावाल्यानो, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आजची व्हिडिओ असा म्हाराईचा गरम वाटप, म्हणजे जर आपण खोबरा जसं चिकन करतो, चिकन मटन गरम सामान खोबरा वगैरे भाजून, तर तशी व्हिडिओ असतील आपली. तर आता आपण जाऊया शिंपले म्हणजे जे म्हारय कसे साफ करतात. काल मागची व्हिडिओ जर तुम्ही बघला असाल कसे पकडायचे, तर आजची व्हिडिओ असा म्हारय कसे उघडायचे आणि त्याच्यानंतर त्याची रेसिपी. तर आता जाऊया आपण किचनमध्ये. हे बघा गावाल्यानं, आपण जे काल खादनात जाऊन मोठे शिंपले पकडलेलो, जे का म्हारय म्हणतात, ते आता म्हारय आम्ही फोडतो. त्याच्या आतमधला जा शिंपल्यामधला जा मांस असता का किती मोठा, तर आता आमची काकी आमका खोलून दाखवता, ते आता बघूया आपण. उघड काकी, ह्या बघा किती मोठा मांस असा आता. काढ. ह्या आपण फ्रीजमध्ये ठेवलं म्हणून काकी उघडले ना, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे उघडले. जसं ते का जर गोडा पाणी लागला तर ते उघडतात, जर खाऱ्या पाण्यात किंवा असेच ठेवलं असतं तर ते उघडले नसते. मग ते का उघडू काय करूचं लागतं, आपल्या गरम करूचे लागतात गरम पाण्यात, काय डायरेक्ट फोडायचे, डायरेक्ट कोयत्यान गरम पाण्यात तो घालतात, नाहीतर मग ह्या कोयत्यान मधून दोन भाग करायचे आणि मग ओपन करायचे.
नाही नाही, डायरेक्ट फोडतात आणि गरम पाणी आता घालतात.
आता हे बघा तुमका काकी खोलून दाखवता. आता ह्यो उघडलो नाही, हळू हाताक लागत बघा. हां, हे बघा असं टॉक घुसवला काय परतायचे. आता हे आम्ही काल तोंडवळेच्या खादनात गेलो. काकी तू आचऱ्याच्या खादनात पकडता ना हे, तुम्ही जाताच ना पकडू, ते पण ह्याच्यानत ना कोयत्यानत ना.
हो हो, होय.
आता काल आम्ही दोन हत्यारा घेऊन गेलो, एक कोयतो होतो आणि एक कोयती होती बारीक, पण बरे गावले आणि सगळे मोठे मोठे होत ना.
खरं. हं,
आणि ह्या जर त्याच्यातला पाणी येतं त्याका काट म्हणतात ना, त्या काट घेतास,
हं. हो.
पण आधी हे धुवून धुवून घेऊचे लागतात ना, कारण त्याका चिखल असता.
हं.
असं कोयतो घातल्याच्या नंतर ते उगाडतात आणि त्याच्यातून मोती बाहेर येतात.
याकडे बोलटात जी त्या दिवशी आम्ही पागूक गेलो ती बोलटा फ्रीजमध्ये ठेवलेलो, आता तीव करूची आहेत. याक याक शेल बघा त्याचा केदा मोठा. आता ह्यो सगळ्यात मोठो हा, ह्यो बघा ह्यो मोठो हा, मोतीच बाहेर येतात.
अरे गाडी काय तुझी दुसरी गाडी चाय नको.
काढ. काकी या मांस अख्ख्या ठेवतात का त्याचे 2-3 भाग करतात?
4-5 असे भाग छोटे छोटे.
4-5 करू होय ना?
हा, छोटे छोटे.
आणि थोडे हे चिवट असतात ना, बारके शिंपले पेक्षा हे चिवट असतात.
हो हो. हम्म.
मग आता आपल्या
चहा का विचारा.
शिंपलो खोलूची पद्धत आपल्या कळाली हा. कोयतो त्याच्यात घातलो का त्याचे 2 भाग होतात, त्याच्यातलो ज्या मांस हा आपल्या काढून घ्यायचा. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे जाऊया. आता काकीचा पुरा झाल्याच्या नंतर पुढचा शूट करूया.
तर काळा काय आगे ते का
काय?
खावचा असता आता. आता तू ह्याचे बारीक तुकडे करतो ना, एक एक मांस बघा असं दाखव हातात.
हो,
हे बघा एक मांस बघा केवढं आहे. आता ह्याचे आपण चार तुकडे करतलो ना काकी, कर.
हो.
असे प्रत्येकाचे चार तुकडे करून नंतर आपण ह्याचं काय करतलो गे, सार काठ
भाजलेला
कसला
भाजक्या वाटा.
भाजक्या वाटपाचा.
हं,
आता आपण हे सगळे बारीक चार चार तुकडे करून घेऊया.
हं,
ह्या बघा, ह्या सगळ्यात मोठा मांस म्हारयमधला ना काकी, ह्याच मोठा वाटला माका.
हं, हं,
ठीक आहे, काप तू. माका वाटतं आता ह्याच्यातला असताना ह्या सगळ्यात मोठा होता.
हं.
शंभराचे 10 पेलते.
हे 100चे 10.
म्हणजे एवढे खायचे तरी असतात ते.
हां, आपण त्याका मेहनत खूप हा. काल बघलं मी चिखलातून त्या कराप काय लागता आणि कराप वगैरे तकडे पण आचऱ्यात कराप असतला ना खाली.
खरवड होय, खरवडतात. हो.
म्हणजे ते कोयत्यान अशी खरवडून खरवडून काढले, म्हणजे खाली आवाज इलो.
काय काढायचं.
हां, मग समजायचं हय असा म्हणून.
आणि ते पान खाऊन चुकतेस ना तसं त्याच ह्या असतात.
हां हां, बरोबर, पिचकारी मारतात तसे.
पिचकारी मारतात ते.
म्हणजे हे ह्या जा मास हा आता कालवाचा शिंपल्यांचा एकसारख्याच मास ना,
हम्म. कालवा नाही म्हणजे ह्याचा वाईट जरा ताट लाग.
ताट लागतं आणि कालवा जरा नरम असतात.
हम्म.
आता ह्या जा काठ इला आता आपण घेतलो ना आपण गाळून,
होय तो.
त्याच्यातच अर्क हा सगळं त्याचो ना.
हम्म. मोठे चपाती लागले. माहितीशी लागला इले परत लाटूक नको.
आता हे जे आपण म्हारय ठेवलं ना कुकरमध्ये, हे का किती शिटी होय?
आता तरी हे 7-8 किती होत आहे.
7-8 शिटी झाल्यावरच ते शिजतले ना, कारण ते चिवट असतात ते. म्हणजे आपण म्हारय कुकरला लावलेलो कारण ते चिवट असतं, त्याच्यासाठी कुकरला लावचे लागतात.
हे बघ.
हे बघा मस्त वाफाळले आहेत, चमच्यान काढून दाखव. हे म्हणजे ह्याच्यात काय काय टाकलेलं?
याच्यात सगळं ह्या मालवणी मसाला, मिरची पूड, पेस्ट.
मालवणी मसाला, मिरची पूड झाली हा, शिजलो हा.
हो हो. तरी पण बाई एवढे या दिले तरी मग चिवटच असत.
हा, एवढे 8 शिटिये करून पण थोडे चिवट असतच. आता आपण ह्याचा पुढे काय करतलो,
त्याच्यात आता वाटण घालून परत शिजव.
वाटण घालून परत शिजवायचं. म्हणजे हे आता जवळजवळ 50% शिजले आहेत आणि वाटण घालून परत एकदा शिजवलं का 100% शिजतले.
हो. हम्म.
ठीक आहे, तर आता आपण पुढचा बघूया. याबद्दल आपण आता कुकरमध्ये लावलेलं म्हारायचा, फोडणी वगैरे देऊन ते आता कढईमध्ये काढून घेतलं ना.
फोडणी वगैरे देऊन.
आणि आता याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण, भाजक्या वाटण ना, भाजक्या वाटण परत आपण घालून शिजवून ठेवूया.
हो, भात घ्या.
ह्या ना भाजक्या वाटण,
हम्म.
ह्या भाजक्या वाटणमध्ये काय काय, खोबरा,
कांदा लसूण.
कांदा, लसूण. आमच्या आतेचा देवबागात रिसॉर्ट आहे, the chef kitchen, त्याच्यामुळे रिसॉर्टचा जेवण अचानक येतात ऑर्डर वगैरे, त्याच्यामुळे अशी खोबऱ्याचा वाटण वगैरे बनवून ठेवायचं लागतं.
वाटण बनवून ठेवतं
आता फ्रीजमध्ये असल्यामुळे थोडा कडक झाला, आपल्या घोया तेवढा घ्यायचा.
तेवढा घ्यायचा.
जर असं तुमका जर चमचमीत जेवचा असात, ह्या बघा, ह्या वाटण बघा किती हा. ह्या असा मच्छीचा कालवण वगैरे आपण जर तिकला वगैरे करतो त्याच्यासाठी हा ह्यो किचन वगैरे हा. आणि the chef kitchen ना, the chef kitchen म्हणून रेस्टॉरंट आहे देवबागात. तारकर्लीपासून जर तुम्ही पुढे इलात ते तुम्हाला जरा दाखवतोय बाहेरसून ॲम्बिशन्स कसा. बघा, ही सिटिंग अरेंजमेंट असा. बघा, हे प्रॉपर ॲम्बिशन्स असा सिटिंग अरेंजमेंट वगैरे. आणि आता सध्या बाहेर बसासाठी हे असा बनवल्याने असा. आणि हे जो बाहेर रोड गेलो हा, जो देवबागाची नदी आणि समुद्र त्याचा संगम होता. आणि ह्या बाजूक सरळ गेलात तर तारकर्ली मालवण बाहेर पडा. तर या मधीच यांचा the chef kitchen म्हणून रेस्टॉरंट आहे. तो बघा बोर्ड आहे, ह्याच्यामध्ये ह्याच्यावर नंबर आहे. जर सुंदर चमचमीत मालवणी जेवण जर खाऊचं असत तर या रेस्टॉरंटला नक्की भेट देवा. बघा हे नंबर असा. हे जे मालक असत दर्शन तारी आणि ऋषिकेश तारी. चला तर आता आपण आपल्या रेसिपीकडे जाऊया. हे बघा, आता आपले जे मोठे शिंपले होते म्हारय ते आता उकळी येईल या. थोडा पाणी जास्तच घातलं ना, कारण ते पाणी आटाक होया आणि आटल्यावर ते बरोबर शिजतले. जे जे थोडे चिवट रवलेत ते प्रॉपर शिजतले. आणि अजून 10 मिनटं गेली का आपण उतरवूया. या बघा, ह्या मगाशी ह्या थरापर्यंत होता, म्हणजे तेवढा आपण पाणी टाकलेलो, कारण तो आटाक होया म्हणून, कारण शिजाक होया म्हणून. आता थोडा शिजला. आता काय टाकता ते?
कोथिंबीर.
कोथिंबीर टाकून आपण आता उतरूया.
उतरूया.
म्हणजे ह्या शिजला ना आता, म्हणजे आता खाऊक रेडी आहे. म्हारय म्हणजे मोठे शिंपले बाचक्या वाटापातला आता आपण उतरवून घेऊया. ह्या आता आपला रेडी असा म्हारयचा सुक्या, एकदम चमचमीत झणझणीत आणि भाजक्या वाटपाचा. तर येवा खाऊ.
आता एक.
तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली माका कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. आणि व्हिडिओ एक लाईक देऊ विसरू नको. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.